चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
विचारवंत असं एक व्यक्तिमत्व की जे आज या दुसऱ्या सम्यक साहित्य कला संगीतीला आम्हा कार्यकर्त्यांना नेहमी प्रेरणादायी आहे, असे देवगड मिठबाव गावचे सुपुत्र, ज्यांनी गेली अनेक वर्ष पत्रकारिता, लेखन, साहित्य यामध्ये चळवळीवरती भाष्य करत इथल्या समाज मनाला जागृत करण्याचं काम केलं आणि इथल्या शासनाचेही या ठिकाणी लक्ष वेधून घेणारा ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी विनायक मिठबावकर यांचा आजच्या या दुसऱ्या सम्यक साहित्य संगीतीच्या निमित्तानं आपण विशेष सन्मान करतो आहोत. त्यांच्या सहचारिणीही या ठिकाणी आलेली आहे. उदान लाटा या विशेषांकातून आणि या साप्ताहिकातून त्यांनी त्यावेळच्या समाज मनाला जागं केलं होतं. कोणत्याही प्रकारची भीडभास्त न ठेवता जे आहे ते सडो सडेतोड आपल्या विचारातून आणि लेखणीतून मांडणारे ज्येष्ठ पत्रकार, लेखक, संधीप्रकाश या कादंबरीतून आणि अशा अनेक कादंबरीतून ज्यांनी इथल्या समाज मन टिपलं ते आज या ठिकाणी आपल्या प्रकृती अस्वस्थ असून सुद्धा या जबी पवार आणि सर्व कार्यकर्त्यांवरती प्रेम तिच्या निमित्तानं अशा व्यक्तिमत्वाचा सन्मान व्हावा असं मी जबी पवार यांना विनंती करतो की अशा वेळी आणि म्हणून ही प्रेरणा विनायक मिठबावकर यांच्यासारखे लेखक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते नेहमी देत राहतील आणि नव्या पिढीला हा चळवळीचा नवा आदर्श या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून विनायक मिठबावकर यांना त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम करताना अपरांत साहित्य कला प्रबोधिनी आणि दुसरी सम्यक साहित्य कला संगीतीच्या निमित्तानं आपल्या पुढील जीवन प्रवासाला सर्व
कला प्रबोधिनीच्या या सिंधुदुर्गातील दुसऱ्या संगीतीच्या निमित्ताने आपण या अपरांत भूमीला तुम्हा सर्वांचे या कनक भूमीला लागले आणि या पवित्र कनकभूमी चौदा मे एकोणीसशे अडतीस साली बाबासाहेबांना या भूमीला दलितोद्धारक भूमीतील भूमी म्हणून निर्माण केली.
पंधरा मे नाही तेवीस मे एकोणीसशे पाच पंच्याण्णवला बौद्ध धर्माचे जगद्गुरू डॉक्टर आणि शांती पारितोषिकाचे पुरस्कर्ते असलेले दलाई लामा इथे या भूमीत आले. त्यामुळे आजच्या या संगीतीच्या या कार्यक्रमाला फार मोठं औचित्याचं स्थान आहे आणि हे निर्माण करण्यासाठी तुम्ही सर्व बंधू भगिनी जे अविश्रांत प्रयत्न केले त्याबद्दल मी तुमचा सर्वांचा प्रथम अभिमानपूर्वक गौरव करून मी माझ्या भाषणाच्या सत्कारच्या आज माझा सत्कार होत आहे त्या या अपरांत भूमीचा खऱ्या अर्थानं अभ्यासपूर्ण अशा तऱ्हेनं इतिहास निर्माण करणारा एक ज्येष्ठ बंधू म्हणून जवी पवार यांच्या हस्ते म्हणजेच अपरांत भूमीच्या अश्वघोषाच्या हस्ते माझा सत्कार होतो आहे. याच्यासारखं माझ्या पंचाहत्तरीतलं मी भाग्य समजत नाही. माझं पुरं आयुष्य रस्त्यावर गेलेलं आहे. तुम्हाला कदाचित कोणाला माहिती असेल नसेल, जवी पवार, अर्जुन डांगळे, राजा ढाले हे सगळे आमचे सहकारी, यांनी दलित पॅन्थरची स्थापना केली आणि ज्यावेळी मुंबईमध्ये जी दंगल उसळली त्यावेळी राजाभाऊपासून आमच्या ज्येष्ठ बंधूंना सगळ्यांना तुरुंगामध्ये घातले होते. त्यावेळी देवगडमध्ये अखंड महाराष्ट्रामध्ये पाच दिवसांचं उपोषण एकट्यानं थंडी वाऱ्यात केलं होतं. म्हणजे त्यावेळेपासून क्रांती ही ज्या बाबासाहेबांच्या वाङ्मयातून मला मिळाली त्याचं पहिलं स्फुल्लिंग देवगडमध्ये पाच दिवसांचं आमरण उपोषण पाणी न पिता मी केलं. आता जरांगे म्हणजे त्यांच्या मागे खूप मोठी ताकद आहे. त्यावेळी माझी मागणी काय होती, राजाभाऊ हा अतिशय मोहेंजोदडोचा लिपीचा अभ्यास होता, तर त्याचा उजव्या बोटाचा हात तोडलं होतं, बोट तोडलं होतं पोलिसांनी. त्यासाठी मी वसंतराव नाईक मुख्यमंत्री असताना त्यांना कळवलं की पहिले राजाभाऊचं बोट दुरुस्त करण्यासाठी त्याला कुठेही पाठवा, अमेरिकेत पाठवा, पण ते कारण नाईक साहेबांचे माझे संबंध होते. मी दुर्दैवाने एकच वर्षी शासकीय नोकरी केली आणि मग रस्त्यात भडंगसारखा फिरत राहिलो. आजही तोच काम आहे. ठीक आहे, मला खूप आनंद होतो आहे या अवस्थेमध्ये तुम्हाला सर्वांना भेटण्याचा योग आला. आता आमचा पश्चिमेकडचा प्रवास सुरू आहे, परंतु सत्यम शिवम सुंदरमचा आळसपाणी आव आणणाऱ्या कोल्ह्यानं या समतेच्या वाटेने देण्यासाठी या समितीसारख्या उपक्रमानं खूप मोठी ताकद मिळेल, खूप मोठी शक्ती मिळेल. या शक्तीतून ही जी साहित्य संगीती आहे, भगवान बुद्धाच्या काळात ज्या भगवान बुद्धानंतर झालेल्या चार संगीतीमध्ये आणि एक अर्धी संगीती महेंद्र महेंद्र म्हणजे अशोकाच्या मुलाची असेल, त्या साडेचार संगीतीपेक्षाही आजच्या आधुनिक काळातली ही दुसरी संगीती मी अधिक श्रेष्ठ आणि ज्येष्ठ ठरवतो आणि आपणास धन्यवाद देतो. बंधूंनो,
धन्यवाद.
एक मिनिट मी बोलतो आहे. भावना आणि समाजाबद्दल काही खूप काही निर्मिती करण्याची जी विषय विषयक असलेली संकल्पना ते म्हणजे साहित्य, ही माझी धारणा आहे आणि तेच काम आपण करता म्हणून आज मी खूप आनंदी आहे. मुद्दाम सांगतो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नेहमी म्हणायचे, मी साहित्य पुस्तकातून वाचलं नाही, मी साहित्य पुस्तकातून वाचलं नाही, तर अथांग असलेल्या अफाट जनसागरात, अफाट असलेल्या जनसागराच्या आणि ती हृदयाच्या गाभाऱ्यातून, अंतःकरणाच्या उर्मीतून मी साहित्य शिकलो आणि ही उर्मी ह्याच साहित्याला पूरक ठरण्यासाठी तुम्हाला त्याची परत मी आठवण करून देतो. बंधूंनो, कविता, कथा, नाटक आणि विचार हे क्षेत्र फार मोठे आहे. या परब्रह्माच्या महाआनंदात रमणारा माणूस खूप मोठा साहित्यिक होतो आणि त्या साहित्यातून नव्हे तर त्या पराकोटीच्या आनंदातून आपलं साहित्य अजरामर आणि विश्वात्मक ठरते. आता या सर्व समाजातल्या संघर्षाचा, साहित्याचा, विचार क्रांतीचा हा इतिहास लिहिण्याची गरज आहे आणि तो इतिहास लिहिताना अतिशय भावूकपणे, अतिशय स्वच्छ चोख.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.